भूम परंडा वाशी तालुक्यातील मोफत आरोग्य सुविधा घेण्यासाठी डहाणूकडे जाणाऱ्या रुग्णांसाठी केलेली भूम डहाणू बस राजकारण करत मंत्री महोदयांच्या माध्यमातून बंद करण्यात आली असल्याची चर्चा सर्वत्र असताना त्या बंद बसला पुन्हा पूर्ववत सुरू करण्यासाठी डॉक्टर राहुल घुले यांनी मंत्रालय महाराष्ट्र राज्य येथून डहाणू डेपोची बस सुरू केली असल्याने त्या गाडीची पूजा करून गाडी डहाणूकडे रवाना करण्यात आली आहे.
सौ कमल घुले फाउंडेशनचे सर्वेसर्वा डॉक्टर अमोल घुले यांनी भूम परंडा वाशी तालुक्यातील जवळपास तीनशे लोकांवर मोफत शस्त्रक्रिया करून त्यांना आधार देण्याचे कार्य केले आहे. या कार्याला तीनही तालुक्यातील लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला असून ज्या लोकांना आरोग्य सुविधा घ्यायच्या आहेत त्यांना सोयीस्कर व्हावे या हेतूने डॉक्टर राहुल घुले यांनी भूम एस टी डेपोकडून विनंती करून डहाणूकडे जाणारी बस चालू करण्याची विनंती केली असता ती चालू करण्यात आली होती. मात्र आरोग्यमंत्र्यांनी राजकारण करत एस टी महामंडळावर दबाव आणत एस टी बंद केली असल्यामुळे काही लोकांना त्रास झाला. मात्र पुन्हा राहुल घुले यांनी डहाणू डेपोची गाडी चालू केली असल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.
वाशीतील जनतेला माहिती आहे की चार महिन्यापूर्वी आम्ही भूम डहाणू ही बस रुग्णांच्या सेवेसाठी सुरू केली होती. अत्यंत चांगला प्रतिसाद होता, प्रवाशांचा होता, नागरिकांचा होता, पेढेवाल्या व्यापाऱ्यांचा होता. परंतु दुर्दैवाने काही लोकांनी बस बंद केली आणि आज आम्हाला आनंद होत आहे की डहाणू डेपोतून ती गाडी डहाणू भूम अशी आज सुरू झालेली आहे. सकाळी सहा वाजता ही गाडी असते. याचा लाभ सर्व तालुक्यातील नागरिकांनी, पेशंटनी आणि इतर लोकांनी घ्यावा, कारण डायरेक्ट जाण्यासाठी सुविधा नव्हती आपल्या डेपोतून. या कारणामुळे आता लोकांना डायरेक्ट गाडीत बसायचं आणि हॉस्पिटलला उतरायचं आहे आणि आपला इलाज करून वापस यायचं आहे आणि सर्व प्रकारचा इलाज आता मोफत आहे. मी आशा बाळगतो की आपल्या भूमपरांडा वाशीमध्ये एकही रोगी पेशंट आता आढळणार नाही, कारण आता डायरेक्ट बस सुरू झालेली आहे. तुमचे कुठलेही ऑपरेशन असेल, हर्निया असेल, अपेंडिक्स असेल, हाडाचे असतील, कानाचे, नाक घशाचे असतील, त्या रुग्णांनी या बसचा लाभ घ्यावा. जनतेला माहिती, अहो बस सुरू केली होती, गोरगरीब बसमध्ये कोण जाणार आहे? डॉक्टर घुले जाणार नाहीत बसमध्ये, गोरगरीब जनता जाणार आहे. तो विरोध मला नाही आहे, तो जनतेला विरोध आहे. हे गोरगरीब जनतेला जर विरोध करू शकत असतील तर ते कोणाला विरोध करतील. आणि मला वाटतं आरोग्याच्या क्षेत्रात राजकारण आणू नये, कोणीही राजकारण आणू नये. आता हॉस्पिटलचं बी काम तुम्हाला माहिती, मोजणीसाठी सहा सहा महिने आपल्याला थांबावं लागलं होतं. आहे विरोध आहे, सगळ्यांना माहिती कोण विरोध करतोय, पण इथून पुढे आता सूर्य नवीन उगवलाय आज आणि अजून उद्यापासून नवीन सूर्य उगवणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र भूमपरांडा वाशीतील जनतेला कोणीही गृहीत धरू नये. आमच्या गोरगरीब लोक आहेत, परंतु स्वाभिमानी लोक आहेत आमचे सर्व, आणि आम्हाला आरोग्यसेवा करू द्यावी हे आम्ही सर्वांना विनंती करतो.
भूम शहरामध्ये जी आपली पहिली बस सेवा चालू होती डहाणू ते भूम, ती काही का राजकीय द्वेषापोटी किंवा काही राजकीय लोकांनी हस्तक्षेप करून ती बस सेवा बंद केली होती. तर आज आपल्या भूम शहरातील भूमिपुत्र डॉक्टर राहुल भीमराव घुले साहेबांनी ही बस सेवा चालू केली आहे. तर ह्या बसमुळे एवढं नुकसान, म्हणजे बस बंद पडल्यामुळे एवढं नुकसान झालं, लोकांचं आर्थिक नुकसान झालं, व्यापाऱ्यांचं नुकसान झालं. जे रुग्ण गोरगरीब लोक जे जात होते त्या लोकांचं पण म्हणजे दवाखान्यासाठी खूप नुकसान झालं. आज ही बस सेवा सुरू झाली तर आज आमच्या नागरिकांमध्ये खूप आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे की जेणेकरून लोकांना डायरेक्ट भूमवरनं डहाणूपर्यंत बस सेवा सुरू झालेली आहे. तर सगळ्या रुग्णांचा पण चांगला फायदा झाला, व्यापाऱ्यांचा पण फायदा झाला. जे पेढ्याचे व्यापारी आपल्या बाजूलाच पाच रोडला पेढ्याचा व्यापार होतो, तर तिथून जे व्यापारी त्यांना खास करून लोकांचं म्हणजे ह्याच्यातून एक आर्थिक भरभराट पण होणार आहे आणि लोकांची जे हाल अपेष्टा होत होत्या त्या पण याच्यामुळे ही बस सेवा चालू झाल्यामुळे हे झालेलं आहे, म्हणजे एकदम चांगलं सहकार्य झालेलं आहे आज आपल्याला की त्या सगळ्या सेवा चालू झालेल्या आहेत. आणि मी माझ्या सगळ्या नागरिकांच्या वतीने डॉक्टर राहुल भीमराव घुले यांचं खूप खूप आणि खूप आभार मानते आणि असेच सरांनी चांगलं कार्य करावं हीच माझी इच्छा आहे.
प्रतिनिधी Gous Shaikh, N T V news Marathi, Bhoom, Dharashiv.